झालं बघा एक नंबरचं चिकन कोरमा तयार. होय वा, मग कधी खाताय तुम्ही केलेला चिकन कोरमा?
आता लगेच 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 आपण.
ये एक नंबर झालाय बरं का. माझ्याकडनं तुम्हाला शंभर पैकी शंभर मार्क ह्याला.
हम्म
कसं तेल बिल सुटलं या, कसं दिसतंय मस्त पैकी बघा या.
ते उकळतं किती फास्ट बघ.
हम्म वापलूनच निघलंय त्यात. नमस्कार बहिणीनो भावानो, ह्यांचं काय चालू आहे वा, कशाचा बेत आहे आज?
आज चिकनचा बेत आहे.
बर, काय तमालपत्र टाकलंय काय?
हा, ही कच्चा सौदा सगळा आणि ही कांदा लगेच दानका.
बर, टाका टाका. अय दणका गेला ता कांदा घ्या हलवून पटापटा, लालसर भाजू द्या मस्त पैकी.
हम्म.
आणि काय वय ह्यांचं नवीनच एक, ती कुठं ती ट्रक ड्रायव्हर ती बाहेर नसती ती का बाहेर गावी, त्यांना जमत नाही बघा घरी यायला, मग त्यांची ती स्वतः बनवून खाते ती तसलं चिकन. काय नाही तसल्या रेसिपी बघत बस हा. आणि ही बघा आज त्यांच्या पण डोक्यात एक खूळ शिरलं या, म्हणते तर की काय काय चिकन कोरमा, काय अव चिकन कोरमा.
कोरमा बनवायचा, कोरमा, चिकन कोरमा.
आणि त्याला काय काय घेतलंय तुम्ही?
ही काय लसूण आहे, ही अद्रक आहे, सगळं आहे, ही हळद आहे, ही तमालपत्र टाकले, ही खोबरं आहे, स्पेशल मसाला आहे, ही दही, ही आंबारी, ही चिकन धु धुतलंय.
बर, हे लागलं गे लालसर झाला कांदा, टाका पटकीन ती मिरची. कसा चिकन टाकले बघा त्यांनी कढईमध्ये, कांद्यामध्ये चिकन टाकले. ही काय आपण बनवत नाही, त्यांची त्यांनी कसं बनवल तसं काय करल तसं. होय वा, कसं चालू आहे मग, कसं बनवताय काय?
हा, कसं म्हणजे आता चिकन धुवून टाकले, कांदा तर गोल्डन केलाय.
हा बर,
आता हे सगळे एकजीव करायचं, कांदा मिरची ही टाकलेलं कच्चा सौदा
काय नाही सेम बघा ती तशी करते ती तसंच करायला लागली आता या, कारण त्यांनी बघत असताना तो व्हिडिओ मी पण बघत होती थोडं थोडं, हे असंच बघा.
ही चांगलं एक जीव होऊ द्यायचं.
हा
कांदा ही चांगला कांदा दिसला नाही पाहिजे असं.
परत आव ती भाजीत विरघळत असेल व.
मीठ टाकल्या शेवटी विरघळत नसतो कांदा.
होय
अंगचं पाणी आहे चिकनला काय
बर, ते अंगचं पाणी असू द्या, मला कळतंय सगळं, पण ती हळद समजा ही आलं लसूण या असं टाकत नसते ती व, त्याला तळूनच टाकायचं आणि मग चिकन टाकून तुम्ही करायला पाहिजे होतं.
ते टाकायचं, हे पाणी जरा थोडं.
या असं चुकीचं आहे.
तुला ती माहित.
बर झालंय बघा योगा हे हलवून पाणी ते सुटलं या. मग ती कस
अजून ह्याच्यात मीठ टाकलं नाही आणि काय नाही, पाणी सुटलंय हायाचं चिकनला.
ते तो ती ती तुमच्या तुम्ही बनवा कसं बनवाय तसं. ती कोरमा आहे त्यामुळे नवीन पद्धतीनं त्यांचे ते काय का करणार ते.
आता ही आलं टाकतोय.
आलं लसूण पेस्ट
हम्म लसूण नाही, आलं पेस्ट आहे.
नुसतं आलंय काय? बर.
हा, आणि हे लसणाच्या पुढे आपुटच टाकणार आहे. चेचलेलं लसूण वेगळा आहे अजून.
हा, ही पाकळ्या पण ठेवल्या त्या बघा लसणाच्या त्याने. टाका टाका.
ते हलवायला एक मिनिट. हे
त्यात काय आहे अजून त्या खलबत्यात?
अगं लसूण आहे की अर्धवट केलेला.
बर.
पाकळ्या आहे त्या ते आहे त्या, पण हे चेचलेलं लसूण आहे. सगळं एक जीवच करायचं आहे ना आपल्याला.
हम्म घ्या. कसं बनवते तर बाया, ही नवीनच पद्धत आहे. जी तेलामध्ये तळून घ्यायचं ती आता ह्यानी मग ते आता त्यांनी बघितली म्हणल्यावर त्यांची त्यांना बनवू द्या.
ते तेलामध्येच चालू आहे. आपण काय पाणी ओतलंय का? काय देखील नाही अजून.
तरी सांगताना मला सांगितलं होतं त्यांनी, माझी मी माझ्या पद्धतीनं बनवणार आहे,
हा, ते आपण तेलामध्ये हम्म थोडीशी
तू नुसतं खायचं काम कर. म्हणजे कलर येतो. हा घ्या हलवून मग. हळद टाकल्यावर जरा कलर मस्त येते हो. बघा बरं आता कसं दिसायला लागलं.
मग थोडी हळद टाकू म्हणलंय की सगळं मसाला पक्व झालं पाहिजे ना रेसिपीला.
हा
रेसिपी करायची म्हणजे अशी करायची नसती की त्याचा प्रत्येकाचा
स्टेप बाय स्टेप न सांगते तर बरं का त्यांनी पण कसं करायचं कसं नाही. ही अचानक असं कसं प्लॅनिंग केलं, कसं डोकं चाललं का? तुम्ही पण म्हणला ती करते ती म्हणले आपण पण करूया, आपल्याला पण जमतंय का बघूया.
अचानक नाही, काय नाही, तसं काय नाही.
ए, आपण बनवतो पण अशी पद्धत नसती व ही सग हा ही वेगळी पद्धत आहे.
ही वेगळी पद्धत आहे ही.
काय तर नवीन
हा, नवीन पाहिजे.
पाहिजे ना. पण टेस्ट कशी लागते काय माहित नाही बरं का.
हा, एकच नंबर लागली पाहिजे. ही बनवली आपण.
आपण टेस्ट तर करणारच आहे पण सगळं झाल्यावर.
हम्म
बरं हे असंच हलवत राहणार आहे का त्याच्यामध्ये काय टाकणार आहे? आता हे टाकायला लागलं दही बघा.
ही जेवढं पाहिजे तेवढं दही, आणि दही टाकल्यावर हे दही फाटून काय म्हणून त्याला सारखं हलवावं लागतं.
हा हा बर.
आणि हे तेलातलं असतं. प्रायव्हेट मसाला टाकला नाही ते आपण काढलेला घरचा सगळा. प्रायव्हेट मसाला म्हणजे काय नसतंय त्याच्यात, दालचिनी ही परत ते भरपूर मसाला असतो.
म्हणजे कच्चा सौदा म्हणा की आपला, म्हणजे त्यात सगळं आलं, चक्री फुल आलं म्हणा.
कच्चा सौदाच पण त्याच्यात. हा, सगळं सगळं मसाला आला.
हा आता त्या मसाल्याची आपल्याला एवढी नावं माहित नाही ते, पण तोंडावरच म्हणलं तर बघा मिरी, लवंग, जिरं, ती शहा जिरं है ना, हे असं बारीक केलेलं.
हा, सगळं सगळं.
बाबा हे मिर ती वर आलेलं दिसतंय,
अजून आपण ह्याच्यात पाणी मित्रांनो काय वापरलं नाही बरं.
तरी अंगच पाणी सुटलंय.
हा, हे फक्त दही आणि तेल आणि खोबरं टाकतोय मित्रांनो आपण. हा
आणि ती दही टाकलेलं ती झालंय बरोबर. आता वरण खोबरं घ्या हलवून.
हा आता ही खोबरं अजून आपण पाणी वापरलंच नाही कसलंच, एक थेंब पाणी वापरलं नाही ह्याच्यात. आणि ही कांद्याचं, चिकनचं आणि दही ह्याचंच पाणी आहे मित्रांनो.
आणि दही
अजून आप
असा दणकाय बघा किती भारी दिसायला लागले. आणि आता ही लागली तर काय काय टाकायला लागलाय व सांगा तुम्हीच.
हे कच्चा मसाला सगळा मिक्स असतंय ते.
टाकायला टाकायला लागला वे, बर
हम्म आणि ही आपली थोडी आंबारी कलरसाठी.
टाका टाका बर.
अजून काय पाणी ओतलं नाही पण.
मला जरा अवघडल्याने वाटलं बरं का, पण एक नंबरच बनवलंय बघा.
अगं हे बनवायला कसं आहे माहिती आहे का, ती बनवते ते ना ती खरं आहे असं मला देखील वाटायला लागले आता.
हाय ना, छान वाटतंय.
हा
आणि ह्यांनी काय केलं जरा टेस्ट करून बघितलं, कारण ही आपण तेलात चांगलं मस्तपैकी फ्राय केल्यामुळं ती शिजले बघा अंगचंच त्या पाण्यामध्ये. आता ह्यांनी टेस्ट केलं, इतकं भारी लागलं, मला म्हणते ते एकदम भारी लागतंय बघ.
हे काय आता कलर हे सगळं एक नंबर मध्ये आहे.
किती मस्त दिसतंय बघा मित्रांनो. कमेंट मध्ये नक्की सांगा बरं का कसं दिसतंय.
आपण म्हणतो पद्धत वेगवेगळी असते, आपल्याकडे हे होऊन जातं, पण जे जे त्याचा स्वभाव बनवण्याचा वेगळा असतो. आपल्या बनवलेली भाजी त्यांना आवडत, पण त्यांची बनवलेली भाजी आपल्याला आवडते, असं असतंय ते याला.
पण बनवली तुम्ही हा बघा कसं तेल सुटलंय मस्तपैकी असं.
हा बनवली आज त्यांचंच हे हलवलंय म्हणून आता तेल बघ कसं वर येतंय.
हम्म. हो काय नाही बघा, तुम्ही जसं ती बनवते ती ज्या पद्धतीनं त्यांनी बनवलं सेम सेम तसं झालंय बघा.
अरे तेल वर
हे असं तेल ती सुटलेलं त्यांनी दाखवलेलं मस्तपैकी बघा. कशा बरोबर खायचं, चपाती बरोबर का भाकरी बरोबर?
म्हणलं होतं आपली भाकर ओनली वन मक्याची भाकर.
मस्तपैकी.
हा मक्याची भाकरी सांग एक नंबर
मग हे झालं रेडी, तयारच तयारच.
रेडी. हा तयारच झाले.